शिक्षक समन्वय संघाचे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना प्रचलित वाढीव टप्पा 30 जुलैपर्यंत देण्यात यावा व वर्ग तुकड्यांचे वाटप करण्यात यावे. राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून अनुदान मंजूर करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आज buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाला शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित झाले आहे. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी दिलेल्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला आहे.
आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अतिशय महत्त्वाच्या निर्णयाकरता आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आमरण उपोषण म्हणजे पाथरी या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आमची शासनाला आर्त अशी हाक आहे, अंशतः अनुदानित जे कॉलेज शाळा असतील या कॉलेजला वाढीव टप्पा अनुदान प्रचलितनुसार द्यावा आणि हा निर्णय 30 जुलैपर्यंत शासन निर्णय काढून सप्टेंबर महिन्याचा जो पगार आहे तो एक महिन्याचा पगार शिक्षकांच्या खात्यात जमा करावा अशी आर्त हाक या आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षण मंत्री साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. सोबतच शासन स्तरावर त्रुटीच्या शाळा कॉलेज असतील त्यांना सुद्धा वाढीव टप्प्याने अनुदान द्यावं. त्यानंतर पुणे क्षेत्रीय स्तरावर ज्या शाळा असतील, अघोषित शाळा असतील त्यांना सुद्धा अनुदान मंजूर करावं अशी भूमिका या शिक्षक समन्वय संघाच्या वतीने घेतलेली आहे.
माझं या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून स्पेशली अजितदादा पवार यांना सांगणं आहे की तुमच्याकडे इतर योजना आल्या तर पटकन अर्थ खात्यातून ती फाईल पास होऊन जाते, परंतु शिक्षकांबद्दल तुमच्याकडे एवढं उदासीन धोरण काय आहे? शिक्षकांनी तुमचं असं काय घोडं मारलेलं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस शिक्षण खात्याची फाईल अर्थ खात्याकडे आल्यानंतर ती परतच जाते. आता शिक्षकांच्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या परत जी ठिणगी पेटलेली साहेब, त्याच्यावर वनवा महाराष्ट्राच्या विधान भवनापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. येत्या 30 तारखेपर्यंत शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे की एक पुढच्या वर्षामध्ये संच मान्यता झाल्यानंतर टप्पावाढ देऊ. पुढच्या वर्ष 2023 नंतर शिक्षण मंत्र्यांना हे सांगणं आहे की साहेब 24च येतं, 25 येत नाही. आम्हाला 2001 जानेवारी 2024 पासून प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ मिळालीच पाहिजे. तसेच ज्या शाळा तुम्ही याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत, पुणे क्षेत्रावर ठेवलेल्या आहे अघोषित शाळा, त्यांनाही त्यांच्या हक्काचा पगार मिळाला पाहिजे. जे त्रुटीत बांधव अडकून ठेवलेले आहेत की ज्यांनी त्रुट्या एक महिन्याच्या आत कंप्लीट केलेल्या आहेत त्यांनाही त्यांचा टप्पावाढ मिळाला पाहिजे. या सर्व आमच्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात. सरकारांचे बहुमताचं सरकार आहे आणि तुम्ही सर्वजण एकत्रित बसल्यानंतर एका मिनिटामध्ये तुम्ही 45 करोडची लाडकी बहीण योजना पात्र करू शकता, तर आम्हाला 5000 करोड पण तुम्ही देऊ शकता साहेब.